नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात तिरंगा न्यूज. आज गुरुनानक देवजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरातील नेहरू चौक येथील गुरुद्वारामध्ये आमदार अमोल खताळ यांनी भेट देऊन दर्शन घेतले आणि समाज बांधवांशी संवाद साधला. आमदार खताळ यांनी गुरुनानक देवजींच्या सत्य, करुणा, समता आणि सेवाभावाच्या शिकवणीचे आचरण करण्याचे आवाहन केले. गुरुद्वारामध्ये कीर्तन, लंगर सेवा आणि एकोपा यांचा भावपूर्ण माहोल होता. यावेळी गुरुद्वारा समितीचे पदाधिकारी, शीख समाज बांधव आणि महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूज, जनतेचा आवाज.
तुमने कौन सा कौन सा पकड़ा इसके के?
धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु श्री गुरु नानक देव यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. गुरु नानकांनी जो आपल्याला संदेश दिलाय एकता, समानता, सत्यनिष्ठतेचा, त्या मार्गाची वर सगळ्यांनी चाललं पाहिजे. नुसतं ते गुरु नानक शीख धर्मापुरते न राहता आज सर्वच लोक त्यांचा आदराने आशीर्वाद घेत असतात आणि त्यांनी जी जी शिकवण दिली, मला आठवतं चांगलं, तर बऱ्यापैकी अन्नदानाच्या माध्यमातून हा एक प्रथा सुरू झाली आहे आणि लंगर सेवा म्हणता येईल त्याला. ही लंगर सेवा आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा बस स्थानकासमोर असेल तर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुका ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू असते. त्यामुळं निश्चितच हा जो एक समाज आहे ते सगळे मिळून मिसळून गुण्यागोविंदाने चांगल्या पद्धतीने काम करत असतात. आणि या सगळ्यांचं विशेष म्हणजे त्यांनी जी स्वतःला शिस्त लावून घेतली त्या शिस्तीमुळं आज प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या व्यवसायामध्ये असेल, क्षेत्रामध्ये असेल, यशस्वी झाला आहे. त्यामुळं जे ज्या शिकवणी त्यांच्या आहेत त्याचं अनुकरण सगळ्यांनी केलं पाहिजे.
गुरुनानक महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमदार अमोल खताळ यांनी नेहरू चौकातील गुरुद्वारामध्ये भेट दिली.
समभावानुसार पुढं.
त्यानंतर त्यांनी नेहरू चौकात भाजीपाला विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांशी आणि नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. नेहरू चौकात भाजीपाला विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा आपला प्रयत्न राहणार असल्याचा आमदार अमोल खताळ यांनी सांगितले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.